श्री स्वामी समर्थ. जी स्त्री या वेळेत अंघोळ करते तर तिच्या घरी लक्ष्मी सदैव वास करते. भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावी आणि कोणती कार्य कधी करू नयेत हे सर्व सांगितले आहे. आणि विशिष्ट कार्य विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही आणि जरी संकटे आली तरी ते त्यातून बाहेर पडू शकतात. त्यांच्या जीवनात सुख समृद्धी येते. तसेच माणसाच्या झोपण्याची व उठण्याची वेळ आणि अंघोळ करण्यासाठी देखील वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. एकदा भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरामध्ये शेषनागावर विसावलेले असताना नारद मुनी पृथ्वी प्रदक्षिणा घालून त्यांच्याजवळ येतात आणि भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला विचारू लागतात, हे भगवंत, हे माता लक्ष्मी, मी या पृथ्वीवर आत्ताच भेट देऊन आलो आणि मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज अंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे हे कृपा करून मला सांगा. आणि दररोज स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? स्नान कधी आणि कसे करावे? स्नान करताना कोणता मंत्र जपावा? हे सर्व प्रश्न माझ्या मनात आहेत, तर त्याचे उत्तरही तुम्ही मला द्यावे अशी प्रार्थना आहे. नारद मुनी माता लक्ष्मीकडे पाहून पुढे म्हणतात, हे माता, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरामध्ये निवास करत नाही. याचे कारण काय आहे? असा प्रश्न जेव्हा नारद मुनी विचारतात तेव्हा भगवान श्री विष्णू म्हणतात, नारदजी, तुम्ही योग्य तो प्रश्न विचारला आहे. रोज स्नान करणे फार महत्त्वाचे आहे. या रोजच्या गोष्टी अगदी साध्या सोप्या वाटत असल्या तरी आपल्या पूर्वापार त्या चालत आलेल्या आहेत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी अर्थ दडलेला असतो, पण आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र समजून घेत नाही. स्नान केल्याने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने दररोज स्नान करावे. आणि तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याअगोदर तुम्हाला मी एक कथा सांगतो, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांचे निरसन होईल. ही पवित्र कथा नीट लक्षपूर्वक ऐका. पुढे भगवान श्री विष्णू कथा सांगताना म्हणतात, ही कथा जो कोणी लक्षपूर्वक ऐकेल त्या मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्र स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी किंवा जय श्री कृष्णा नक्की लिहा.
चला तर पाहूया काय आहे ती कथा. भगवान श्रीहरी विष्णू नारदजींना म्हणतात, ही कथा फार प्राचीन काळातील आहे. पूर्व देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही. त्याने आपल्या मुलींना मोठ्या प्रेमाने लाडाकोडामध्ये वाढवले होते. त्याच्या मुलींचा स्वभाव खेळकर होता आणि दिसायला त्या अतिशय सुंदर होत्या. त्या व्यापाऱ्याने वडिलांची सर्व कर्तव्य पार पाडली, आपल्या मुलींना सर्व काही दिले. परंतु त्याने एक चूक केली, ती म्हणजे त्याने आपल्या मुलींना शास्त्राचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्याच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते, कारण ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते म्हणजे ज्ञान, आणि त्याच्या मुलींकडे तेच नव्हते. त्याच्या मुली उपवर झाल्या. त्यानंतर व्यापाराने आपल्या तिन्ही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात मोठ्या व्यापाऱ्यांच्या बरोबर लावून दिली. तिघींचीही एकाच श्रीमंत घरामध्ये लग्न झाले होते. लग्नानंतर त्या तिघीही सासरच्या घरी आल्या. सासरच्यांचा आदर करत होत्या, सर्वांशी प्रेमाने वागत होत्या, सासू सासऱ्यांचा मान ठेवत होत्या. पण तिघींनाही उशिरा उठायची आणि उशिरा अंघोळ करायची सवय होती. कधी कधी तर अंघोळ न करता त्या जेवण करायच्या, अधूनमधून पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेकदा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी ती एकमेव गोष्ट सोडून काहीही सांगा आम्ही करू असे सासूला म्हणाल्या. सासूने त्यांना समजावणे सोडून दिले. असेच काही दिवस निघून गेले आणि त्या तिन्ही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. त्यांच्या पतींना व्यवसायात तोटा होऊ लागला आणि हळूहळू संपूर्ण व्यवसाय ठप्प झाला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यापार चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यामध्ये त्यांना तोटा सहन करावा लागला आणि घरात सतत भांडणे, कलह, मारामारी व्हायला सुरुवात झाली. कोणाचेही कोणाशी पटेनासे झाले. कर्ज घेतल्यामुळे त्यांना त्यांचे राहते घरही सोडावे लागले. ते सर्व एका भाड्याच्या घरात राहू लागले. परंतु ते घर छोटे असल्यामुळे त्या तिन्ही बहिणींना तिथे राहणे पसंत नव्हते. त्यामुळे त्या सासर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांच्या घरी राहू लागल्या. वडिलांच्या घरी आल्यानंतरही त्यांनी त्यांच्या सवयी बदलल्या नाहीत. माहेरी निवांत आयुष्य आरामात तिन्ही बहिणी जगू लागल्या. तिथेही त्या वेळाने स्नान करत असत, वेळाने उठत असत. त्यामुळे वडिलांच्या व्यवसायातही तोटा होऊ लागला. त्यांना आर्थिक नुकसान झाले. एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या मुलींनी त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले. त्यांचे पाय धुवून त्यांना नमस्कार केला आणि त्यांना जेवणासाठी बोलावले. जेवण झाल्यानंतर त्या तिघींनीही साधू महाराजांना आपली व्यथा सांगितली.
त्यांचे वडील ही तेथेच होते. साधू महाराज त्या मुलींच्या वडिलांना म्हणाले, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ तयार झाले आहे. या कारणामुळे त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहे. तुझ्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा अंघोळ करतात, अंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे त्यांच्या व तुझ्याही आयुष्यात संकट येत आहे. मग त्या साधू महाराजाला त्या व्यापाऱ्याने आणि त्याच्या मुलींनी याबाबतचा उपाय विचारला. तेव्हा साधू महाराजांनी त्यांना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्याचे पालन करण्यास सांगितले. साधू रूपातील भगवान विष्णू पुढे म्हणाले की स्नानाचे चार प्रकार आहेत. पहिले आहे ब्रह्मस्नान, दुसरे देवस्नान, तिसरे मानव स्नान आणि चौथे राक्षस किंवा दानव स्नान. या स्नानाचे वर्गीकरणही वेळेनुसार केले जाते. ब्रह्ममुहूर्तावर केले जाणारे स्नान श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदय होण्या अगोदर दीड किंवा दोन तास आधी असतो. तो साधारण पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये स्नानाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण या वातावरणात देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे असे म्हटले जाते की ब्रह्ममुहूर्तावर उठून देवाचे नामस्मरण करावे आणि ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान हे श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने राहते आणि दिवसभर शरीरात सकारात्मक ऊर्जा भरून राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारांपासून दूर राहतो, त्याचे शरीर निरोगी तंदुरुस्त राहते. दुसरे स्नान आहे देवस्नान, जे पहाटे पाच ते सहा या वेळेत करावे. याला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशा वेळी अंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारचे नकारात्मकता, वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानामुळे शरीराबरोबर मनही शुद्ध होते, पवित्र होते. यावेळी स्नान केल्याने धनाची वृद्धी होते, माणसाला सर्व सुखसोयी प्राप्त होतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. हे देखील सर्वोत्तम स्नान आहे. यावेळी स्नान केल्याने मानसिक शांती मिळते. तिसरे स्नान म्हणजे मानवी स्नान. ते सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते. सूर्योदयापूर्वी व सूर्योदय झाल्यानंतर काही वेळाने स्नान केल्यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासानंतर कधीही स्नान करू नये. अशा स्नानाला दानव स्नान म्हटले जाते. हे चौथ्या प्रकारचे स्नान आहे, जे सकाळी आठ नंतर केले जाते.
ते सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे. यावेळी वातावरणात उत्साह राहत नाही आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो, शरीरामध्ये सुस्ती जाणवते, त्यामुळे कोणतेही काम करावेसे वाटत नाही. सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभ गोष्टी घडू लागतात, शरीरावर नकारात्मक परिणाम होऊ लागतात. आठ नंतर केलेल्या स्नानामुळे मनुष्याची दुर्दशा पाठ सोडत नाही. असे स्नान ही जीवनात नकारात्मकता वाढवते. या सर्व गोष्टी सांगितल्यानंतर साधू महाराज पुढे म्हणाले की तुझ्या तिन्ही मुली सकाळी उशिरा अंघोळ करतात. सासरीही त्यांना उशिरा अंघोळ करायची सवय आहे. त्यामुळे सासरची संपत्ती नष्ट झाली आणि आता तुझी मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतर ही आंघोळ करत नाही त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, चिडचिड, कमजोरी दिवसभर राहते. त्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या कामावरही होतो. म्हणून रोज ब्रह्मस्नान, देवस्नान तसेच मानवी स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. दररोज सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्ण भक्तिभावाने देवाची आराधना प्रार्थना करावी. सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते. आपण अनेक समस्यापासून मुक्तता मिळवतो. आपल्याला सुखसमृद्धीचे मार्ग दिसू लागतात. याशिवाय संध्याकाळी किंवा रात्री आवश्यकता नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान श्रीहरी विष्णू म्हणाले, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबाबत सांगणार आहे, ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात. तो मंत्र पुढील प्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐका. गंगेच यमुनेच गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन्न सन्निधिं कुरु. याचा अर्थ असा आहे की गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्राचे स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान श्रीहरी विष्णूंनी त्या व्यापाऱ्याला स्नानाचे महत्त्व सांगितले. त्यानंतर त्या व्यापाऱ्याला व त्याच्या तिन्ही मुलींना आपली चूक समजली. त्या तिन्ही मुली आपल्या सासरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर सूर्याला अर्घ्य देऊन लवकर अंघोळ करून मग ते त्यांचे रोजचे कार्य करू लागल्या. त्यामुळे हळूहळू घरातील नकारात्मकता कमी होऊ लागली आणि त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला. त्यांचं गमावलेलं सर्व वैभव त्यांना परत मिळालं. त्या तिन्ही बहिणी आनंदाने राहू लागल्या. तर आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळी लवकरच झाली पाहिजे.
तरच त्याची शक्ती मिळेल. म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले तरी सकाळी लवकर उठून स्नान करून देवपूजा करावी. यामुळे आपल्या शरीराला चांगली शिस्त लागते, शरीर उत्साही राहून शरीर निरोगी राहते. सकाळी लवकर उठल्याने आणि अंघोळ केल्याने आपले आरोग्य चांगले राहते आणि कोणताही रोग आपल्याला स्पर्श करत नाही. अनुभव घेऊन बघा. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.